हुशार सावध, महाराज चक्रमशेन येत आहेत हो. टडान टडान टडान. अरे, आज दरबारात एकटाच दिसतोय मी. जाऊ द्या, कोणी नसलं तरी काय, मी तर आहे ना. हा. महाराजांचा, अरे महाराजांचा पुढं काय बरं? महाराजांचा काय काय महाराजांचा, महाराजांचा काय, महाराजांचा विजय असो. हा हा, आता मला कळलं, महाराजांचा विजय असो. अहो, महाराजांचा विषय असो इथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही हे डोक्याला काय घातले महाराज? प्रधानजी, डोक्याला काय घातले हे तुम्हाला कळलं नाही? अहो, पूर्वीच्या काळामध्ये आपण काय वापरायचो? अश्व वापरायचो, अश्व. मग आता घोडा आहेच कुठे? म्हणून मी आता अश्विनी वापरतो. महाराज, अश्विनी म्हणजे काय? अरे गधड्या, घोड्याची विरुद्ध लिंगी रे, अश्वाची विरुद्ध अश्विनी. आता गाडीवर जायचं म्हणल्यानंतर आपलं शिरस्त्राण नको? महाराज, कळलं ते आम्हाला. आता तुमचं शिरस्त्राण ते खाली ठेवा. बर बर बर. प्रधानजी, प्रधानजी, मला तुमचा खूप राग आलेला आहे पण बर का. महाराज, या गरीबावर कशाला रागवता तुम्ही महाराज? अरे, आज तुला दरबारात यायला उशीर का झाला? तुझ्या अगोदर मी आलेलो आहे या दरबारामध्ये. अहो महाराज, मी याच्या आधी कधी लवकर आलोय का? म्हणजे आता नाही, म्हणजे मी कधी उशिरा आलोय का? मी कधी दरबारात उशिरा येत नसतो. पण झालंय काय तुम्हाला सांगतो. सकाळी जरा बायकोनं मला काम सांगितलं. अरे अरे, छी छी छी, एवढ्या मोठ्या राजाचे तुम्ही प्रधान आणि बायकोच ऐकता? महाराज, तुम्हाला कळन, आपल्या राज्यात सगळेच बायकोच ऐकतात. हा? तुम्हाला सांगतो, सकाळी मी निघालो, गडबडीत निघालो, तेवढ्यात बायको म्हणली पोरग लय रडायला लागले, त्याला पडदिशी पाव आणून द्या. गडबडीत गेलो, पाव घेऊन आलो, पाव दिला, पाव दिला, पोरग चहा खायला लागलं, बघतो तर पोरगच गायब. आता पोरग कुठं गेलं? अहो काय सांगायचं, मी हुडकाय लागलो, बायको हुडकाय लागली, पोरग घावना. शेवट बघतो तर काय, माझ्या डोक्यात एक आयडिया आली. म्हणलं पोरग बहुतेक चहाच्या कपात पडला असेल महाराज. मग मी काय केलं, तो पाव चहाच्या कपात टाकला आणि सगळा चहा पावानं ओढून घेतला आणि बाहेर काढतो, बघतो तर काय, कपात पण पोरग नाही. अरे गेलं कुठं? मग माझ्या डोक्यात पुन्हा आयडिया आली, मी तो पाव फोडला आणि बघतो तर काय, पोरग पावाचा तुकडा आतमध्ये खात बसलं होतं. काय प्रधानजी, असले विनोद तुम्ही सांगता? अहो, आपल्या राज्याचे हाल हवाल काय चालले ते आम्हाला बघायचं आहे. आपल्या राज्यात काय चाललेलं आहे महाराज? आपल्या राज्याची अतिशय दैन्य अवस्था आहे महाराज. म्हणजे चला तर तुम्हाला दाखवतो. अहो, पाणी सुद्धा लोक व्यवस्थित वापरत नाहीत महाराज. चला बघूयाच आपण. महाराज, अहो तुम्ही वेगवेगळ्या प्रदेशातली माणसं इथं कामाला लावली आणि बघा आता प्रत्येक जण काय करतोय. चला तर चला.
तुम्ही कुठले? अबे मी सोलापूरचा बे. बघा महाराज, बे म्हणतो हा. अबे माझी भाषा काय बे ती? आणि तू काय करायला लागला मग आता? मी इथं दात घासतोय, दिसत नाही का? अरे आम्हाला दिसतंय बाबा तू दात घासतोय, पण नळ किती वेळ झालं चालू आहे? अरे सगळं पाणी खाली वाया चाललंय. महाराज अहो बोला यांना काहीतरी. प्रधानजी, माझी उंची तुमच्यापेक्षा कमी, तुम्ही बोलले ना तो जास्त ऐकेल. महाराज काय म्हणताय कळतंय का तुला? अरे पाणी वाया जाऊ देऊ नका. जा बे, तू कोण मला सांगणार रे? महाराजांचं तरी ऐक. पाणी बंद करा, पाणी खूप वाया जात आहे. ठीक आहे महाराज, तुम्ही म्हणताय तर आम्ही ऐकतो. महाराज इथली अवस्था वेगळी, चला पुढं पुढच्या घरात तुम्हाला दाखवतो. तुम्ही कुडाले? आम्ही बिडाले. तुम्ही बिडाले मग इथं काय करताय? काय करताय तुम्हाला दिसत नाही का? अहो मी इथं माझी गाडी धुतोय. अहो गाडी धुताय, पण ती गाडी कसली धुताय? टू व्हीलर धुताय का अख्खी ट्रकच धुताय? किती पाणी वाया घालवताय तुम्ही? अहो घर माझं, पाणी माझं, गाडी माझी, मी तो वाया घालवीन नाही तर काही करीन. बघा महाराज, याची भाषा बघा महाराज. अरे तुला कळतंय का, तुझ्यामुळं राज्यातलं कितीतरी पाणी वाया जातंय. तो नळ बंद करा अगोदर, ते पाणी बंद कर. ठीक आहे महाराज. बघा महाराज, गाडी धुण्यासाठी सुद्धा ही अवस्था. चला पुढच्या दारी आपण जाऊया. तुम्ही कुठले? मी नगरचा आहे बाबा. तुम्ही काय करताय? काय नाही, मी तर आंघोळ करू राहिलो. अहो आंघोळ करू राहिला इथपर्यंत ठीक आहे, पण या चार चार बादल्या कशाला घेतल्या? आपल्याला तर चार बादल्याने आंघोळ केल्याशिवाय आंघोळ केली वाटतच नाही. आता बघा अख्ख्या गावाला आंघोळ घालतो का काय हा बाबा? एवढ्या बादल्या आंघोळीला कुठे घालवत असतात का काय?
पलीकडे आहे.
महाराज सांगा जरा यांना काहीतरी. अरे एवढं पाणी वाया घालवू नये. महाराज तुम्ही सांगताय म्हणून थोडंसं ऐकतो, नाही तर या प्रधानजीचं कोण ऐकतं? चला महाराज पुढं चला. बघा इथं तर काय अवस्था आहे. तुम्ही कुठले? बाबांनो आम्ही कोकणातला आहोत. आम्ही काय करतो म्हणजे आम्ही इथं धुणं धुताव, आमचं पाणी आहे, आम्ही धुणं धुताव. अहो तुम्ही धुणं धुताव इथपर्यंत ठीक आहे, पण तुमच्या धुणं धुताव म्हणजे सगळं पाणी चाललं ना वाया. महाराज यांना पण काहीतरी सांगा. अरे महाराज आल्यात का काय इथं? महाराजांनो तुम्हाला बघून आम्ही बंद करताव. अरे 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 काय अवस्था आपल्या या राज्याची. कुणालाही बघा, कुणालाही पाण्याचं महत्व कळत नाही. किती पाणी वाया चाललंय, यांना पाण्याचं महत्व कधी समजणार प्रधानजी? महाराज काळजी करू नका, या उन्हाळ्यात यांना पाण्याची चांगली जाणीव होईल असं म्हणता. बघा तर महाराज, तुम्ही प्रत्यक्ष पडद्यावरच बघा महाराज. अरे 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 कसलं कडक ऊन पडले रे बाबा, भयानक ऊन पडले. आणि बायकोने सांगितलंय हांडाभर पाणी आज आणाच. अहो सार्वजनिक हापशाचं पाणी आणायचं म्हणजे सोपं काम नाही. ही गर्दी राहते, आपण पहिल्यांदा जायचं, नंबर लावायचं. अबे ह्यो तर नगरी माझ्या आधीच येऊन थांबला इथं. हा अरे नगरी, माझा नंबर आहे. काय बोलू राहिला तू? तुझ्या आधी मी इथं बसलो ना. अरे आम्ही बाबा सगळं सोडून येऊन बसलो. आम्ही बीडची माणसं आधी येऊन बसलो. ए वा साड्यानो, तुमच्या आधी मी रात्रीची इथं येऊन झोपलोय आणि ह्यो कोकणात तर आपल्या आधीच येऊन थांबलाय. एका हंड्यावर पाण्यासाठी एवढी बिकट अवस्था. बघा, कळलं का? लक्षात आलं का? बघा, एवढे दिवस आम्ही सांगत होतो, तुम्ही ऐकलं नाही, म्हणून तर तुम्हाला सांगतोय आम्ही. पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. आलं बाबा, आमच्या लक्षात आलंय सगळं आता. म्हणूनच लक्षात ठेवा, पाणी वाचवलं पाहिजे. पाणी जेवढं वाया घालवाल, अरे तुम्हाला माहित नाही का, एकूण पाण्यापैकी फक्त 0.3% पाणी पिण्यासारखं आहे आणि हे सगळं पाणी तुम्ही वाया घालवताय. आता या उन्हाळ्यात लक्षात आलं ना की पाण्याचं महत्व काय आहे. चला तर मग आपण सगळे एक होऊयात आणि पाणी वाचवूयात. चला तर मग एकजुटीनं पेटल रान, तुफान आलया, भेगाळल्या या भूमीच्या हाकेला तुफान आलया. आपण सगळेजण एकत्र येऊयात आणि आपल्या सर्वांची गरज हे पाणी वाचवूयात, कारण पाणी हेच जीवन आहे. अरे बाबांनो, जल है तो कल है. महाराजांचा विजय असो.